नमस्कार, लातूर नेता न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज लातूर लोकसभेचा निकाल आणि या निकालाची निश्चिती जवळपास झालेली आहे आणि निकाल पूर्णत्वाकडे गेलेला आहे. आता अधिकृत अनाउन्समेंट शिल्लक आहे. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे माननीय श्रीशैलजी उटगे सर. कसं बघाल या विजयाकडे, आपली काय तयारी झाली?
आजच्या या विजयामध्ये महाविकास आघाडीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत आज या ठिकाणी फळाला आली आहे असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. कारण दु गेल्या वेळेस आमचा आम्हाला या ठिकाणी दोन लाख त्र्याण्णव हजारांनी पराभव स्वीकारावा लागला होता. तो भरून काढून आमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हा विजय जवळपास एक लाखाच्या मताधिक्याने हा मिळवलेला आहे. डॉक्टर शिवाजीराव काळगे सारखा एक चांगला चारित्र्यवान डॉक्टर उमेदवार आम्हाला त्या ठिकाणी मिळाला आणि त्या माध्यमातून एकवीस तारखेला मार्चला ज्या दिवशी की आपले लातूर जिल्ह्याचे नेते माननीय अमित भैया देशमुख साहेबांचा तो वाढदिवस होता, त्या दिवशी या ठिकाणी ठिकाणी तिकिटाची पहिल्यांदा पहिल्या यादीत काँग्रेसच्या उमेदवाराचे डिक्लेरेशन झालं आणि त्या दिवशीपासून चोवीस तारखेला आम्ही निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक अत्यंत आघाडी घेऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक लढवली आणि जनतेने देखील तेवढाच मोठा प्रतिसाद या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी दिला.
एकच फॅक्टर काँग्रेस पक्षाचा यामध्ये अशी परिस्थिती दिसते आणि हा विजयाचा जल्लोष जोश आपल्याला पाहायला मिळतोय. एक परिस्थिती पाहता सहा विधानसभा मतदारसंघामध्ये लोहा, कंधार आणि अहमदपूर हे थोडंसं बॅकफुटवर आहे आणि इतर चार ठिकाणी आपली लीड चांगल्या पद्धतीने भेटले. तुम्ही कसं बघता या दोन मतदारसंघात?
नाही, आता पूर्ण निकाल बाहेर आल्याशिवाय त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य असं मला वाटत नाही. वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. जोपर्यंत पूर्ण निकाल बाहेर येणार नाही तोपर्यंत त्याच्यावर प्रतिक्रिया देणं हे घाईचं होईल. पण महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी, मग ते काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, आप पार्टी असेल किंवा समाजवादी पार्टी आणि कम्युनिस्ट पक्ष, या सगळ्या आघाडीच्या नेत्यांनी मन लावून काम केल्यामुळं हे यश त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये माननीय अमित भैयांच्या नेतृत्वाखाली माननीय धीरज भैया देशमुख साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, यांनी या निवडणुकीत सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आघाडी पूर्णपणानं आघाडीतल्या नेत्यांना विश्वासात घेऊन ही निवडणूक स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि आज जनतेनं देखील तेवढाच मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून पहिल्यांदा लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांचं काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. अनेक फॅक्टर होती, संविधान वाचलं पाहिजे या देशाचं. डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान टिकलं पाहिजे या विचाराला हे मतदान आहे. सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या, त्यांच्या न्याय मिळाला पाहिजे. जो मॅनिफेस्टो आदरणीय राहुलजी गांधींनी भारत जोडो यात्रा फिरून आदरणीय खरगे साहेबांच्या सहीने आणि आदरणीय राहुलजी गांधीच्या सहीने जो दिलेला हा जाहीरनामा होता हा लोकांना भावलेला आहे. आमच्या माता भगिनींच्या खात्यावरती दर महिन्याला त्या ठिकाणी साडेआठ हजार रुपये त्या ठिकाणी येणार आहेत. आमच्या सुशिक्षित बेरोजगारांना तीस लाख नोकऱ्या लगेच ऑगस्टपर्यंत देण्याचं अभिवचन आमचं सरकार आलं तर आम आदरणीय राहुलजींनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकऱ्यांना पूर्णपणाने जी एस टी माफ करून स्वामीनाथन आयोग लागू करून त्यांना हमीभाव देण्याचं अभिवचन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आमच्या शेतमजुरांची मजुरी वाढवून देण्याचं, रोजगार हमीवर आणि त्यांचा विमा काढण्याचं अभिवचन त्या जाहीरनाम्यातनं दिलेलं आहे. हा जाहीरनामा हा जाहीरनामा लोकांनी ह्या जाहीरनाम्याचं स्वागत करून आम्हाला मताच्या रूपानं त्या ठिकाणी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही त्याचा सन्मान करतो आणि आम्ही लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
काँग्रेस पक्षाचा परिस्थिती या ठिकाणी आहे आणि भाजपाचे सुधाकर शृंगारे सपशेल ठरलेले आहेत आणि डॉक्टर शिवाजी काळगे यांनी या लोकसभा निवडणूकमध्ये मोठी लीड केलेली आहे. आपण पाहताय लातूर नेता न्यूज चॅनलचं हे यूट्यूब आणि फेसबुक पेज. छायाचित्रकार बबन सुळे सोबत मी नेताजी जाधव.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.